Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड येथे युवाराज्य न्यूज चॅनल, श्री युवा संताजी फाउंडेशन यांच्या वतीने युवाराज्य न्यूज चॅनलचे संपादक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वजिराबाद चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य रक्तदान शिबिराला नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची उपस्थिती लाभली होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी युवाराज्य न्यूज चॅनलचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी यज्ञकांत कोले, गणेश शिंदे, नांदेड शहर अध्यक्ष, युवाराज्य न्यूज चॅनलच्या सर्व टीमने परिश्रम घेऊन रक्तदान शिबिर यशस्वी केले. या शिबिरमध्ये तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांनी सुद्धा रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. तर पाहूया युवाराज्य न्यूज चॅनलचे
श्री युवा संताजी फाउंडेशन आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सवानिमित्त वर्ष सहावे, श्री युवा संताजी फाउंडेशनच्या वतीने वर्ष सहाव्या निमित्त आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करत असतो.
काय म्हणाले?
या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदाते रक्तदान देत आहेत. या शिबिरासाठी विशेष सहकार्य करून जे रक्तदान केले त्यांचा मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आमचे अप्पा मोटरगेकर असतील, राजेंद्र सिंग महाराज असतील, सचिन इबिदार असतील, यासो शेखर देशमुख असतील, पवन आमचे समाज बांधव पवन शुलड असतील, या सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये अमर युवा नेते अमर वाघमारे असतील, सचिन इबिदार असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचे मोठे बंधू आदरणीय ओमकारजी भुमे यांचे इकडे आगमन झालेलं आहे. या ठिकाणी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे सहावं वर्ष आहे. दरवर्षी रक्तदाते या ठिकाणी मोठ्या रक्तदान सहकार्य करत असतात. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे रक्तदान करून साजरी करावी हा आमचा हेतू आहे. डीजे लावून नाचून साजरे करण्यापेक्षा एक दिन रक्तदान करून वाचून महाराजांचे विचार आचरणात आणावेत हा आमचा हेतू आहे. यासाठी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण जास्त रक्तदान करावं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे प्रथमतः आभार मानतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. युवकांना संदेश एवढाच आहे की जास्तीत जास्त रक्तदान करावं. खरं तर डीजे लावून नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा रक्तदान करून किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणामध्ये आणून या ठिकाणी शिवजयंती साजरी केली पाहिजे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाने 6 वर्षापासून सतत रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रम करत आहे. कारण आज पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे रक्तदान करून लोकांना दान केल्याच्या नंतर कोणाचा तरी जीव वाचवला पाहिजे, त्या माध्यमातून रक्तदान हे 6 वर्षापासून कार्यक्रम आयोजित केला. त्याकरता या वर्षी आज पाहिलं तर फक्त अन्नधान्यातून थोडा माध्यमातून करण्यात आलं नाही, दरवर्षी होतात आणि विविध कार्यक्रम असेच आम्ही आयोजित करता. त्यावेळेस नांदेडचे दक्षिणचे आमदार या ठिकाणी उपस्थित झाले, अनेक नेते मंडळी उपस्थित झाले. युवा राज्य चॅनल थ्रू दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आयोजित करता आणि शिवजयंतीच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. तसंच पोलीस प्रशासनामधले कर्मचारी दोन यांनी बी रक्तदान आज केलेलं आहे. आणि त्यानंतर अनेक PI साहेब असतील किंवा हेमंत पाटील असतील, तसेच बालाजी कल्याणकर यावेळेस उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्याचा प्रसाद भेटलेला आहे चांगल्या प्रकारचा. म्हणून आज पुन्हा एकदा मी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.